पहाटेची वेळ होती आणि मी हैदराबादमध्ये एंट्री केली. प्रशांतजींचा पहाटेच मला फोन आला आणि मग मी त्यांना सांगितलं की इतका वेळामध्ये माझी गाडी पोहोचणार आहे. मी पोहोचण्याच्या आधीच ते माझ्या उतरण्याच्या स्टॉपवर येऊन थांबलेले असतात. हे आमचं नेहमीचंच झालं आता. आता सकाळचे 5:45 वाजले आणि मी बसले आमच्या गाडीमध्ये, घरी जाण्यासाठी निघाले. पवार साहेब जस्ट एक मिनिट आधी पोहोचले होते मला घेण्यासाठी. माझी गाडी यायच्या एक मिनिटा तुमचं लोकेशन आलं तोपर्यंत एकच मिनिटं दाखवत होतो. अंधारच आहे अजून बाहेर सगळा, कारण 5:45 वाजले. प्रशांतजी म्हणताय मला की तुझ्यामध्ये माझ्यासारखाच स्टॅमिना आहे की काल सकाळी 8:30ला पुण्यात पोहोचले, फुल रात्रभर ट्रॅव्हल करून, आणि काल लगेच 7ला पुण्यावरून हैदराबाद गाडीत बसले आणि 5:30ला पहाटे हैदराबादला पोहोचले. म्हटलं तुमची बायको येतं तेवढा स्टॅमिना असलाच पाहिजे ना, नाही का? म्हणा ना good morning.
Hello everyone, good morning.
हे बघा, प्रशांतजींना बिचाऱ्यांना झोपेतून उठून यावं लागलं. नाही म्हणत होते गुड मॉर्निंग म्हणायला.
मी झोपेतून 4 वाजता उठलो.
Very good. 8 एक दिवसापासून केसांना तेल वगैरे काय लावलेलं नव्हतं, त्याच्यामुळे केसांना भरपूर तेल असं लावून घेतलंय. आता 8 दिवस घरी नव्हते, त्याच्यामुळे घराची जरा साफसफाई करायची आहे. प्रशांतजी गेले, त्यांनी स्वतःच 3-4 अंडी उकडवली होती, मग अंडी त्यांना सोलून दिली आणि तिखट मीठ टाकून त्यांनी खाल्लं आणि गेले ते. आता मी घराची छान अशी क्लिनिंग करून घेते आणि तुळशीकडे बघून एवढं समाधान वाटतं मला. मी प्रशांतजींना ना 2 दिवसापूर्वी अचानक विचारलं, कारण आता बघा मी 2 तारखेला गेले होते, आज 11 तारीख आहे, जवळजवळ 8-9 दिवस मी इथे नाही. आणि प्रशांतजी पण परवा रात्री आले आणि तोपर्यंत काही पाणीच टाकलं गेलं नव्हतं, त्यांना कुठं एवढं सुचतं नाही का. तर मग ते परवा रात्री पोहोचणार होते ना, त्यांना म्हटलं बापरे तुळशीला तर रात्रीच्या वेळेस हात लावत नाही. ते म्हणे कुठे हात लावायचा आहे, मी लांबून टाकेल म्हणे पाणी, म्हणजे टच न करता पाणी टाकेल व. तर मग त्यांनी परवा रात्री पाणी टाकलं. मग मी काल आल्या आल्या पहिलं त्यांना म्हटलं तुळशीला पाणी टाकलं होतं. मग ते लगेच मला बाल्कनी उघडून दाखवायला लागले की बघ बुवा तुळशी तुझी किती छान झाली अशी. आणि खरंच नजर न लागो माझ्या तुळशीला, अशी छान ती वाढते मस्त. हे बघा लांबी पण खूप छान व्हायला लागली आणि मंजुळा पण भरपूर अशा आल्या आहे तिला. आणि याच्यामध्ये मी धने टाकले होते, तर कोथिंबीर पण उतरली सगळीकडे. जोरात काम चालू आहे ह्या प्रोजेक्टचं, त्यामुळे इतका आवाज होत राहतो. आणि सकाळची वेळ आहे पण बघितलं का कसं ऊन पडलेलं आहे अक्षरशः प्रखर असं. आणि घर असं काही विशेष खराब नाही झालेलं, फक्त किचनची अवस्था थोडी बिकट आहे. या तर मी आणलेल्या वस्तू आहे आणि बेडशीट वगैरे काढते आता. फक्त किचनवर हा सगळा पसारा आहे, तो मला आवरून घ्यावा लागेल. दूध तापवते एकदा.
आता इथे मी ओटा आवरते. कसं आहे, घरातली स्त्री एक दोन दिवस जरी घराबाहेर गेली तर घराची अवस्था अशी होऊन जाते. आता वास्तविक तसं बघता मी जरी 10-11 दिवस नव्हते, पण त्यातले 2-4 दिवस प्रशांतजी देखील नव्हते. म्हणजे नेमके 4-5 दिवस होते, परंतु तरी भांडे इकडचे तिकडं, तिकडचे इकडं. परंतु चला, एवढं हार्डवर्क करून त्यांना स्वतःचं स्वतः ते करून घेतात, कारण कुक वगैरे तर नाही आहे, भाजी वगैरे त्यांना सगळी बनवता येते, त्याच्यामुळे भाजी वगैरे बनवून घेतात. आणि जी मुलगी झाडू पोछा करते ना, मग तिच्याकडून मी नसताना ती भांडी पण घासून देते, त्याचे मी एक्स्ट्रा पैसे तिला देऊन देते. तर <clears throat> घराबाहेर असल्यामुळे आता म्हटलं घराची आपण चांगली स्वच्छता करून घेऊ. जे जे मला वाटते आवरणं गरजेचं आहे ते मी आवरते, त्याचबरोबर काही कमेंटचे उत्तर देखील देते. आता एका ताईंनी असा कमेंट केला, तुम्ही म्हणत होत्या मला जाव नाही आहे. आता मला सांगा तुम्ही, मला दीर जाव असताना मी असं का म्हणेन ना की मला जाव नाही आहे? तर तुमच्या बघण्यात काहीतरी चुकी झाली असणार आहे, किंवा तुम्ही मला कमेंटही करू शकता की कुठल्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटले मला जाव नाही आहे. आहे प्रशांतजीन ते दोन भाऊ दोन बहिणी आहे. दुसरं म्हणजे एक ताई बोलल्या की मी ताराबाजलाच राहते म्हणे, आणि तिथे तर काय ड्रेस घालत नाही, आम्हाला नाही घालू दिलं जात. आता हे बघा, अंतापूरला माझे सासरे सगळ्यात मोठे, त्यानंतर एक आमचे 3 नंबरच्या काकांची फॅमिली आहे, दुर्दैवाने ते काका नाही राहिले. आणि एक सगळ्यात लहान आहे छोटे काका, 6 नंबरचे काका, म्हणजे ऑलमोस्ट तीन काका तीन भावांची फॅमिली अंतापूरमध्ये. आता माझी लहानी जाऊ ड्रेस वगैरे काय घालत नाही, हो रात्री गाऊन वगैरे घालते झोपताना. इवन सगळ्यात छोटे काका जे आमच्या घराच्या समोरच राहतात बघा, त्यांच्या 2 सुना आहे, तर त्या पण काय ड्रेस घालत नाही. आणि जे 3 नंबरचे काका आहे श्यामकांत पवार, ज्या माझ्या मैत्रिणी सटाण्याकडच्या असतील त्या नक्कीच ओळखतील, कारण की बरंच फेमस होते आमचे नाना काका, राजकारणी होते आणि खूप लोकं त्यांना ओळखायचे. तर त्यांच्या सुना देखील ड्रेस घालत नाही. पण अवघं 3 किलोमीटर अंतरावर आहे ताराबाद, जिथे की आमचे काका राहतात, प्रशांतजींचे काका, डॉक्टर काका, डॉक्टर विजय पवार म्हणून. तर त्यांच्या दोन्ही सुना ड्रेस घालतात. इवन बाहेर जेव्हा फिरायला जातात, आता मुलं त्यांची बाहेर शिकायला आहे नाशिकला, पुण्याला किंवा आउट ऑफ इंडिया देखील जातात ते, तर त्यावेळेस त्या वेस्टर्न कपडेसुद्धा घालतात. किंवा एक जाऊ माझी पुण्याला आहे, अजून बाहेर ज्या आहेत त्या सगळ्या घालतात कपडे. आणि आमच्या घरातही असं मी अंतापूरला राहत असताना कधी साधं गाऊनसुद्धा घातलं नाही, ड्रेस तर फार लांबची गोष्ट आहे. आणि तरी पण कुठे ना कुठे सासूबाई हसत हसत का होईना इथून मागे असं म्हणतात की बुवा तू, आणि त्यांचंही म्हणणं बरोबर आहे की तू तुझ्या घरी कशीही कपडे घाल, परंतु इथे गावाकडे कसं साड्या घाल. पण ह्यावेळेस आमच्या आत्यांनाही मी रिझन सांगितलं होतं की मला साडी नाही घालायची बुवा, की साडी घातलेली राहील तर ज्या पण येणार होते तर मग मला त्यांची मला मला नवी साडी घालायची नव्हती. तुम्ही माझे सासू सासरे बघितले, माझ्या सासऱ्यांचं वय 82 वर्ष आहे.
सासूबाईंनी पण 75 क्रॉस केलं आहे. इतके वय झालेले लोक एवढा 10-15 तासाचा प्रवास करू शकतील का? परंतु माझी त्यांची जेव्हाही भेट होते, मी त्यांना आग्रह करत असते की तुम्ही या हैदराबादला, तुम्हाला खूप आवडेल ती सोसायटी. आणि त्यांना तर मी असंही सांगते की तुम्ही मुंबईपर्यंत जा आणि मुंबईवरून फ्लाईटने या. परंतु आता ते सांगतात नाही, आमच्या वयात नाही बसत, आम्हाला एवढा प्रवास नाही होणार. तरीसुद्धा ह्यावेळेस मी माझ्या पुतणीला आणि माझ्या सासूबाईंना खूप सांगितलं की खूप इझी आहे ना, आणि संगीतम ट्रॅव्हल किंवा मैत्री ट्रॅव्हल छान गाड्या असतात, नीट अँड क्लीन असतात आणि 12 तासाच्या आत तुम्ही 12 तासात पोचून जाल. तर त्यांनी मला कबूलसुद्धा केलं आहे की हो आम्ही येऊ. तर असं येत नाही वगैरे असं काही कारण नाही. आणि हो, एका ताईंनी मला सांगितलं की तुम्ही माहेरी का जात नव्हता बुवा ते सांगा. तर ते सुद्धा मी एकदा सांगितलं होतं. हे बघा, कुटुंब म्हटलं की लोक आले, जिथे चार भांडे आले ते एकाला एक हो लागणार, त्यांचा आवाज होणार, मग ते आपलं सासर असो नाही तर माहेर असो, नाही का. तर असंच एक दोन शब्दांचा वडिलांचा मला राग आला होता, मी तो राग धरून बसली होती आणि म्हणून मी काही दिवस गेली नाही. बाकी विषय असा काहीच नव्हता. तर इथे हे लोणचं माझ्या जाऊबाईंनी मला दिलं, जे की खूप टेस्टी आहे. त्याचबरोबर तिने दोन प्रकारच्या चटण्या देखील दिल्या. खुरचाणीची चटणी, खुरसणी, खुरचाणी, अजूनही काही काही नाव आहे खुरसणीला, तर त्या चटण्या दिल्या. तर करीना बोलली होती चटणी ठेव मला, पण मी तिला चटणी काढून ठेवायचंच विसरली. आणि मग आता आणलं आहे. आता म्हटलं आमच्या आत्यांना सांगेल मी, तुम्ही पुण्याला जाणार तेव्हा थोडीशी चटणी घेऊन जा तिला. माझी लहान्या ननंदबाई पुण्यात असता राहायला, तर मग माझे सासू सासरे मुलीकडे जात असतात. <clears throat> आणि आता बघा, मी सगळं घर क्लीन करायचं ठरवलं. किचनच्या ह्या ज्या ट्रॉल्याज आहे ना, यांना रेग्युलर जर आपण स्पंज फिरवला तर त्या एकदम स्वच्छ होत्या आणि मग एकदम असं खूप आपल्या अंगावर काम येत नाही. तर माझी रोजची सवय, रात्री स्वयंपाक झाला की मी किचन ट्रॉलीजला हात फिरवून घेत असते. जी माझ्याकडे मुलगी येते ना माधुरी, ती पण काय छोटीच आहे, एवढं काही नीट अँड क्लीन करत नाही, पण ठीक आहे. इथे किचनचा ओटा प्लॅटफॉर्म माझा पूर्ण क्लीन करून झाला, भांडी वगैरे सगळी घासली गेली. आता मी इथे प्रशांतजींसाठी फ्लावरची भाजी बनवते. मी ते काय म्हणता ना, कच्ची घाणी का तेल, ते वापरायला सुरुवात केली आता प्रशांतजींच्या जेवण बनवण्यासाठी. तर इथे फ्लावरची भाजी शिजायला टाकली आणि इतर जी बाकीची फर्निचर आहे ते सगळं पुसून घेते. कारण की जसं मी तुम्हाला दाखवलं, माझ्या बाल्कनीच्या बाहेर कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि किती नाही म्हटलं तरी धूळ येतेच घरामध्ये. आणि इव्हन आपण बघा ना, घर बंद करून बाहेर गावाला जरी गेलो, घर बंद जरी असलं तरी आल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये धूळ दिसतेच. आणि मला स्वच्छतेची प्रचंड आवड आहे, घर नीट स्वच्छ ठेवायला मला खूप आवडतं. आणि आपल्या सगळ्याच बायकांना, मलाच काय बायकांना, आपण आपलं घर, आपला संसार, आपला नवरा, मुलं, हेच सगळं आपली दुनिया असते. पण बऱ्याचदा काय होतं, हे सगळं करत असताना आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो. जसं की आता मी बघा ना, मी 2 रात्री ट्रॅव्हल केलं एवढं, तर मी आज आराम करू शकत होते, दुसऱ्या दिवशी काम केलं असतं तरी चाललं असतं. पण तो माझा एक असा स्वभावच होऊन गेला आहे, मला नाही शांतता भेटत पूर्ण घर आवरल्याशिवाय आणि स्वच्छता केल्याशिवाय.
पूर्ण घराची क्लिनिंग करत करत बराच वेळ लागला. 8-10 दिवस घरी नव्हते, त्यात प्रशांतजी पण 2-3 दिवस नव्हते, पण तरी घराची वाट लागून जाते आपल्याला असंच वाटतं. तर खूप सगळे घराची क्लिनिंग केली, खूप सगळ्या कपड्यांची घड्या केली, खूप सगळे भांडे घासले, बरीच डस्टिंग केली. आणि थंडीमुळे ना हातपाय माझे तडतड करताय. तर मी आता काय करेल, आंघोळ करेल ना तर थोडं कोकोनट ऑइल पण अप्लाय करेल शरीराला. चांगलं असतं थंडीच्या दिवसामध्ये. काय करायचं, आपण आंघोळ करून घ्यायची पूर्ण आणि नंतर थोडंसं एक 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 दोन दोन ड्रॉप ऑइल घेऊन हातांना पायांना लावून घ्यायचं, म्हणजे ते तडतडत नाही, ड्राय ड्राय नाही होत आपली स्किन. ड्राय झाली की काय मग इचिंग होतं, तडतडणं म्हणतं त्याला, तर ते होत नाही. तर इकडे थंडी, कारण मला जाणवतं आहे माझे हातपाय असे तडतड करायला लागले. <laughs> तर चला आता घराची क्लिनिंग झाली करून, आता जरा स्वतःची क्लिनिंग करून घेते. संगीता तजाणे ताई, तुम्ही नेहमी कमेंट करता आणि हो मी समजू शकते तुमच्यावर काय बितत असेल. ज्या वेळेस माझ्या भावाची अशी दुर्घटना घडली त्याच वेळेस तुमच्या मिस्टरांची सुद्धा दुर्घटना घडली. तर ऐकून खरंच खूप वाईट वाटलं. पण मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की परमेश्वर तुम्हाला शक्ती देव या दुःखातून बाहेर पडण्याची. मी समजू शकते जेव्हा आपल्या जवळचं जातं तेव्हा ते दुःख काय असतं, ते वेदना काय असतं, आपलं कशातच मन लागत नाही, काहीच करूशी वाटत नाही, परंतु तरीसुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर परमेश्वर तुम्हाला शक्ती देव हेच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
आंघोळ केल्यानंतर मी सकाळी दुपारी देवांची पूजा केली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर तुळशीजवळ दिवा लावून दिला आणि दाराच्या बाहेर देखील अशा पद्धतीने पणत्या लावून दिल्या.
आज सकाळी कामांमुळे मला गायींना पोळ्या घालायला नाही जमलं, त्याच्यामुळे गरम आहे म्हणून आत्ता उघडाच ठेवला आहे, झाकण पण आहे. तर संध्याकाळची वेळ झाली आहे, 7 वाजले. तर आत्ता मी गायींना पोळ्या घेऊन चालले. मलाच गायींची इतकी आठवण यायची, म्हटलं त्यांनाही आपली आठवण येत असेल. तर मी आता गायींना पोळ्या खाऊ घालण्यासाठी चालली आहे. चारही गायींना मी पोळी आणि गूळ खाऊ घातला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण. आज काहीतरी आहे वाटतं, कारण की तिथे ना दीप लावतायत. आपल्याकडे तर कार्तिक एकादशी उद्या आहे, तर काय माहीत नाही. आता एखादी हिंदी बोलणाऱ्या ताई भेटला तर त्यांना विचारते की आज काही विशेष आहे का. परंतु बरेच सगळे तिथे दिवे लावलेले आहे, पणत्या लावलेल्या आहे आणि लावता पण आहे महिला. तर छान वाटलं मला बऱ्याच दिवसानंतर मंदिरामध्ये येऊन गायींना गुळ आणि पोळी खाऊ घालून.
आपल्याकडे जसं म्हटलं जातं की प्रत्येक 100 किलोमीटर अंतरावर खाद्य संस्कृती जी आहे, खाण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या बदलतात किंवा बोली भाषा बदलली जाते. तेव्हा हे तर तेलंगणा नाही का, आंध्र प्रदेश, हैदराबादमध्ये मी आहे, तर इकडच्याही पद्धती बऱ्याच वेगळ्या आहे. आता आपल्याकडे पणत्या लावण्याची पद्धत आहे, पण हे मी फर्स्ट टाईम बघते मंदिरामध्ये इथे अशा पद्धतीने बायका येऊन छान असं सगळ्या पणत्या तेल टाकून प्रज्वलित करताय.
त्यांना विचारलं की आज काय आहे, तर मग त्या बोलल्या की दिवाळीनंतर दर सोमवारी पौर्णिमेपर्यंत हे दिवे लावले जातात. आता कसं लक्ष्मीपूजन झालं आणि मग मी गेले, ह्याच ताईंना विचारलं मी, तर एक दिवा होता, एक दोन दिवे विझलेले होते, ते मी पण लावून घेतले. आता कसं जिकडच्या तिकडच्या पद्धती असतात. आपल्या इकडे कसं आपण दाराच्या बाहेर दिवे लावतो कार्तिक एकादशीपर्यंत. उद्या कार्तिक एकादशी आहे, तर आज मी आले, तर आज मी दाराच्या बाहेर लावले. तर हे बघा, इथे बाया येऊन तेल वगैरे घेऊन येतात आणि मग इथे लावतात. तर इथे एक विझलेला होता ऑलरेडी, तर तो मी दिवा लावून दिला. प्रशांतजींना कॉल केला होता मी, तर ते येत आहे 5-10 मिनटामध्ये. आणि मग माझा सोमवार उपवास आहे, तर मग मी पण उपवास सोडेल. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.